नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. माजी महापौर रमेश जाधवांचा शिंदे गटात अधिकृत प्रवेश. निवडणुकीपूर्वी राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली आहे. जाधवांच्या निर्णयाने कल्याण डोंबिवलीतील समीकरणे बदलण्याची शक्यता आहे. ठाकरे गटाला मोठा धक्का बसला. स्थानिक नेत्यांकडून जाधवांचे स्वागत करण्यात आले. डोंबिवलीत पालिका निवडणुकीचा माहोल चांगलाच तापला असतानाच ठाकरे गटाला मोठा झटका बसला. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे माजी महापौर व शिवसेना ठाकरे गटाचे ज्येष्ठ नेते रमेश जाधव यांनी आज अधिकृतपणे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेना शिंदे गटात प्रवेश केलाय. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका काही दिवसावर येऊन ठेपल्या आहेत. याच पार्श्वभूमीवर सर्वत्र दमदार तयारीही सुरू आहे. असे असतानाच मुंबईतील आयोजित कार्यक्रमात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, खासदार श्रीकांत शिंदे, शहर प्रमुख निलेश शिंदे आणि संपर्क प्रमुख महेश गायकवाड यांच्याच उपस्थितीत रमेश जाधव यांनी धनुष्यबाण हाती घेतले. यावेळी वरिष्ठ नेत्यांनी जाधव यांचे स्वागत करत आगामी निवडणुकीत शिंदे गट अधिकच बळकट होणार असल्याचा विश्वास व्यक्त केलाय. रमेश जाधव यांच्या प्रवेशामुळे कल्याण डोंबिवलीतील राजकीय गणिते बदलण्याची शक्यता वर्तवण्यात येते. महापौर म्हणून कार्य करत असताना जाधव यांनी परिसरात मजबूत पक्ष संघटना उभी केली आहे. त्याचप्रमाणे शहरात मोठ्या प्रमाणात विकास कामेही केली आहेत. त्यामुळे यांच्या या निर्णयाचा ठाकरे गटावर मोठा परिणाम होणार असल्याचं मानलं जात आहे. निवडणुकीच्या अगोदर होणाऱ्या या राजकीय हालचालीमुळे कल्याण डोंबिवलीत राजकीय वातावरण मात्र आणखीनच तापणार आहे. तर मित्रांनो, याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.